आप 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 तू आप चुप. Hello, welcome to my channel. तर तुम्ही ऐकलं ना कुहू कशी आता ओरडते आणि जोरजोरात मला आपसुद्धा म्हणते आत्तापासूनच. काही आत्ताची मुलं असो. तर आज मी ठरवलं होतं काहीतरी वेगळं काहीतरी बनवावं, म्हणजे उपमा हा वेगळा नाही, मी कुहूसाठी शिरा बनवायचा विचार केला होता. तर मी मग त्यासाठी मी रवा भाजून घेतलेला, मग तिच्यासोबतच मग आमच्यासाठी सुद्धा मी उपमा बनवला. आणि कुहूच्या शिऱ्याची रेसिपी आहे ना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये पोस्ट केली, तर ती तुम्ही नक्की बघा. तर इथे मी छान उपमा ब-, बनवला. उपम्याची रेसिपी मी काय आता शेअर करू, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे कसा बनवतात आणि घरी सग-, सगळ्यांचा जसा बनतो तसाच मी सेम बनवला होता, पण तो खरंच खूप छानसुद्धा झाला होता. मला जास्त उपमा नाही आवडत, पण आता रोज रोज काय नवीन नवीन बनवणार, तर आठवड्यातून एक दोन वेळा तरी म्हटलं ठीक आहे, उपमा पोहे वगैरे असं चालूच असतं. नंतर मी कुहूला घेतला शिरा भरवायला. ही कुहू अजिबात शिरा खात नाही, ती नाहीच बोलते, पण तिनं आजचा शिरा एवढा छान खाल्ला आहे ना, तिला काय माहिती मी थोडासा वेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवला होता, त्यामुळे कदाचित तिला आवडलासुद्धा असेल आणि तो तिने मस्त एन्जॉय केला. नाही नाही म्हणत म्हणत नंतर नंतर तिने खाल्ला. आणि मी तुम्हाला दरवेळी सांगते, मुलांच्या वजनाच्या मागे लागू नका की त्यांचं वजन कसं वाढेल. मी यूट्यूबवरती खूप सारे असे व्हिडिओज बघते की ज्यातमध्ये तेच सांगितलं असतं की हे करून द्या तर तुमच्या मुलाचं वाढ वजन वाढेल, ते करून द्या तर तुमच्या मुलाचं वजन वाढेल. अरे का वाढवायचं आहे वजन? तुमची मुलं छान ॲक्टिव्ह असतील तर काही गरजच नाही आहे ना वजन वाढायची. चांगली गुबगुबीत मुलं एवढी ॲक्टिव्ह नसतात, काही फारशीच असतात. त्यामुळे अशी तुम्ही जास्त करून मुलांना हेल्दी खायला देण्याकडे फोकस करा. आणि मी सुद्धा तेच करते. मी तिला जास्त करून मला तिला काय हेल्दी खायला देता येईल ना तेच बघते. कुहूसुद्धा वेट नाही एवढीही नाही आहे, ती आधी वेट नाही होते, नंतर पण जेव्हा जेव्हा तिचं आहे ना ती खेळायला लागली, ॲक्टिव्हिटीज करायला लागली, तिचं वेट आहे ना कमी कमी होत गेलं. आणि आता तर तिला दात येत आहेत, त्यामुळे ती एवढी काही जास्त नाही खात. पण माझा प्रयत्न दिवसभरात ते चालूच असतात. दुपारी मी तिच्यासाठी बनवली होती खिचडी, सिंपल असा तांदूळ आणि मुगाची डाळ घेऊन मी तिच्यासाठी खिचडी बनवली. नंतर मॅडमनी थोडंसं एक नॅप घेतला आणि नंतर उठल्या, म्हटलं चला हिला बाहेर घेऊन जाऊया. त्यामुळे छान क्यूट अशी मी तिची हेअरस्टाईल केली आणि मग तिला मी बाहेर घेऊन गेले. मला तिची हेअरस्टाईल करायला खूप खूप आवडतात. मला ब्लाऊज शिवायला टाकायचं होतं, त्याच्यासाठी मी मला काही सामान घ्यायचं होतं ते दुकानातून घेतलं आणि कुहूला घेऊन घेऊन गेले मी ब्लाऊज शिवायला टाकायला. तर तिथे तिचे काका काकीसुद्धा राहतात, तर मी तिला त्यांच्या तिच्या काका काकीकडे सोडलं आणि मी तिकडे निघून गेले, कारण ती तिकडे ती गेल्यावरती ती एका जागी शांत बसत नाही आहे, सगळं पसारा बाहेर काढत असते.
नंतर मी तिला परत तिथून क काका काकीकडून घेतलं आणि आलो आम्ही घरी.
No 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 no
घरी आल्यानंतर मॅडमनी असं काही फ्रीज मी फक्त कोथिंबीर घेण्यासाठी ओपन केला होता, तर मॅडमनी असं काही फ्रीजमध्ये चालवलं होतं आणि मी तिला बोलत होते बाबू नो, बाबू नो, तर बाबू मान हलवून मलाच नो नो करत होती.
no no खाली उधर.
आता काय सांगणार या मुलींना, सॉरी <laughs> काय सांगणार या मुलीला. तर असं काहीसं झाल्यानंतर मी तिला जास्त थोडं लगेच असं नाही घेतलं बाजूला, कारण म्हटलं थोडं खेळतीये तर खेळू दे. लगेच तिला असं पटकन मी बाजूला केलं ना की मुलं लगेच रडायला चालू करतात, त्यामुळे थोडासा टाईम जाऊन देऊन मी तिला बाजूला केलं. नंतर ती खाली खेळायला सुद्धा लागली. तर मी माझ्या जेवणाच्या तयारीला लागले. ते इकडे मी कुहूसाठी चपातीचं पीठसुद्धा मळून ठेवलं होतं आणि आमच्यासाठी आम्हाला मला बनवायच्या होत्या भाकरी.
आप.
तर मी मस्त इकडे काल मी पाणीपुरी बनवली होती, त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्याशी शेअर केला होता. तर मी जे राहिली होती पाणीपुरीचं थोडेसे वाटाणे राहिले होते, ते म्हणलं वेस्ट का घालवून देऊ, म्हणून मी त्याची भाजी बनवायला घेतली. वाटाणे मी चांगले कुकरमध्ये उकडून घेतले आणि सगळे आपण जे मसाला बनवतो तो कोथिंबीर, लसूण, कांदा, टमॅटो, अद्रक हे सगळ्याची मी एक पेस्ट बनवून घेतली आणि ती ती पेस्टमध्ये ना मी त्या भाजी बनवून टाकली. आता जास्त काही त्याची रेसिपी मी शेअर नाही करत. आता सिंपल अशी ती भाजी होती ना, तर खूप अशी खाली रडायला लागली. मी भाकरी घालायला घेतल्या होत्या, पण म्हणलं हिला रडवून काही फायदा नाही आहे, त्याच्यामुळे तिला मी बाजूला घेऊन गॅस बंद केला आणि मी तिला घेऊन एका साईडला बसले. तर ती तिथे जाऊन खेळायला लागली. म्हणजे हिच्यासमोर मी बसलं पाहिजे तेव्हाच ही खेळणार. आता कसं होणार, मग मी माझी कामं कशी करणार? तर हे दिवस परत नाही येणार, त्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, काम काय होतच राहील. जेवण एक वेळ लेट बनलं तरी चालेल आमचं, त्याच्यामुळे मी तिच्यासोबत अशी बसले. तर तिचं चालू होतं खेळणं, इकडे तिकडे जाणं, अधूनमधून अधूनमधून ती टी व्हीसुद्धा बघत होती. <laughs> आणि नाव आणि आता जस्ट ती माझ्या बाजूला सुद्धा आणि माझी केस सोडते. बाबू नको ना केस सोडू प्लीज, चुप. ऐकताय तुम्ही तिचा आवाज? मी माझे व्हॉइस ओव्हर तरी कसं करू ना, झोपल्यावरती मी बोलायला लागले, एकदम माझा आवाज हा हळू येतो, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये नीट ऐकूसुद्धा येत नाही आहे. मी सध्या नवीन नवीनच व्हिडिओज करायला चालू केला आहे, त्याच्यामुळे मलासुद्धा इतकं नाही माहिती की कसं एडिटिंग करतात, काय करतात. पण मी म्हटलं जर करत करत गेले तरच मी इम्प्रूव्ह होत जाईन. मग नंतर कुहूला दिलं मी दूध आणि चपाती खायला आणि असा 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 आमचा संपला दिवस. Thank you.